आज देशामध्ये अकरा प्रमुख संघटनांनी एकत्र येऊन कामगार कर्मचारी विरोधी धोरणाचा विरोध करण्यासाठी आज देशव्यापी संप आयोजित केलेला आहे त्या संपाला पाठिंबा म्हणून राज्य सरकारी कर्मचारी निम सरकारी जिल्हा परिषद शिक्षक शिक्षकेतर त्याचबरोबर बँका आणि एम एस सी बी श्रमिक संघ आणि विविध शासकीय कार्यालयातील कर्मचारी हे आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर जेवणाच्या सुट्टीमध्ये निदर्शनं करत आहेत वास्तविक आमच्या ज्या मागण्या आहेत राज्य सरकारनं सुधारित निवृत्ती वेतन योजना शासन निर्णय लागू केला पण त्याची अधिसूचना अद्याप जारी केलेली नाही त्याचबरोबर रिक्त पद प्रचंड प्रमाणात आहेत ती भरली जात नाहीत त्या दुसरी गोष्ट या सरकारनं आज आमच्याकडे सेवानिवृत्तीचं वय साठ म्हणजे केंद्राप्रमाणे सेवानिवृत्तीचं वय साठ करा अशीही मागणी या निमित्तानं आमची आहे मागासवर्गीयांना प्रमुख पदोन्नती दिली जात नाही ती पदोन्नती द्यावी त्याचबरोबर शिक्षकांच्या मागण्यांमध्ये दहा वीस तीसचा लाभ जो निव आश्वासित प्रगती योजनेचा लाभ आहे तोही दिला जात नाही तो द्यावा आणि बाकी या मागणीसाठी आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमच्या शासकीय जिल्हा परिषद शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन आपला असंतोष व्यक्त केलेला आहे या निमित्तानं मी एवढं सांगतो सरकारनं ताबडतोब निर्णय घ्यावा अन्यथा येत्या दोन महिन्यामध्ये आम्ही पुन्हा एकदा बेमुदत संपाला सामोरे जाणार आहोत